चोरी करण्याच्या उद्देशाने आलेल्या चोरट्याने दोन महिलांवर केलेल्या प्राणघातक हल्ल्यात दोन महिला गंभीर जखमी झाल्या असून या प्रकरणी nevasa पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची घटना nevasa शहरातील संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर परिसरातील देशमुख वस्तीवर बुधवारी पहाटे घडली. या प्रकरणी nevasa पोलीस ठाण्यात उज्ज्वला आबासाहेब देशमुख यांनी दिलेल्या जबाबावरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उज्ज्वला आबासाहेब देशमुख व शरू विक्रांत देशमुख या गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
ज्ञानेश्वर मंदिरासमोर हे देशमुख वस्तीतील जे अण्णासाहेब देशमुख हे त्यांच्या पत्नीसह इथं राहत होते. त्यांच्याकडे त्यांच्या मेहुणीची मुलगी संगमनेरची आली होती. तर ते घरात झोपलेले असताना कोणीतरी एक अनोळखी इसम घरात घुसून त्यांना कोणत्या तरी टणक हत्याराने मारहाण केलेली आहे. सदर प्रकरणात घटनास्थळाची पाहणी करून आम्ही एक दिशा ठरवत आहोत आणि तपास चालू आहे त्या बाबतीत. सदर प्रकरणी पोलीस स्टेशन nevasa येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. भादवी कलम 394 397 अन्वये आपण गुन्हा दाखल केलेला आहे. घटनास्थळी डॉग स्क्वॉड आणि फिंगरप्रिंट एक्सपर्ट यांनी भेट दिलेली आहे. तसेच तांत्रिक मदतसुद्धा घेण्यात येणार आहे गुन्ह्यात आणि गुन्हा उघडकीस आणण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. सदर प्रकरणामध्ये 2 महिला जखमी झालेल्या आहेत. त्यांच्यावर उपचार चालू आहे.
या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक सुनील पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे, पोलीस उपनिरीक्षक संदीप ढाकणे यांनी घटनास्थळी तात्काळ भेट देऊन पाहणी केली. यावेळी ठसे तज्ज्ञ, श्वान पथक, टेक्निकल टीमची मदत घेऊन आरोपींचा शोध सुरू असल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे यांनी यावेळी बोलताना सांगितले.